श्री स्वामी समर्थ. Swami Naam या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. स्वामी समर्थांची काही निवडक प्रभावी अशी काम्यव्रते आहेत. ती व्रते नियमित व मनापासून केल्यास आपल्याला स्वामींची जागृत प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. ही व्रते जसजशी आपण करू तसतशा आपल्या समस्या सुटत जाऊन आपले जीवन अतिशय सुखदायी असे होईल. आपण स्वामी भक्तांनी याचा अनुभव जरूर घ्यावा. अशाच एका स्वामी व्रताची माहिती मी तुम्हाला आज देणार आहे. ते म्हणजे पौर्णिमेचे सर्वसाधारण स्वामीव्रत. हे कसे करावे याची माहिती मी तुम्हाला देणारच आहे, पण त्याचबरोबर आपण पौर्णिमा तिथीचे महत्त्व जाणून घेऊया. पौर्णिमा ही वृद्धी तिथी आहे. वृद्धी शब्दाचा अर्थ वाढ किंवा भरभराट असा आहे. पौर्णिमेला आकाशातला चंद्र कलेकलेने वाढून पूर्ण चंद्र बनतो. पौर्णिमेच्या चंद्राचे दर्शन घेणे अतिशय पुण्यप्रद समजले जाते. पौर्णिमेला रात्री जरूर चंद्रदर्शन घ्यावे. पौर्णिमा ही तिथी संपत्तीची देवी माता महालक्ष्मीची प्रिय तिथी आहे. त्यामुळे या तिथीला विशेष महत्त्व आहे. पौर्णिमा ही तिथी दत्तगुरूंची जन्मतिथी आहे. त्यांचा जन्म हा मार्गशीर्ष पौर्णिमेचा आहे. ही तिथी दत्तगुरूंचीही आवडती तिथी आहे. दत्तगुरू हे दत्त संप्रदायाचे मुख्य दैवत आहेत. दत्त संप्रदाय हा दत्तगुरूंपासून निर्माण झाला. त्यामुळे त्यांचीच ही जन्मतिथी असल्याने दत्त संप्रदायातील भक्त अनुयायांचीही ही अतिशय महत्त्वाची तिथी आहे. स्वामी हे प्रमुख दत्त अवतारी पुरुष होते. त्यामुळे स्वामी भक्तांसाठी अतिशय महत्त्वाची पौर्णिमा ही तिथी आहे. पौर्णिमा ही दत्तप्रिय तिथी असल्याने व शिवाय ही वृद्धी तिथी असल्याने या दिवशी दत्तगुरूंसहित स्वामींची केलेली सेवा ही विशेष लाभदायी होते. पौर्णिमेचे सर्वसाधारण स्वामीव्रत कसे करावे हे पाहूया. प्रत्येक महिन्याला येणाऱ्या पौर्णिमेला स्वामी समर्थांचे सर्वसाधारण व्रत करावे. हे व्रत पुढीलप्रमाणे करावे. उपवास. या दिवशी उपवास करावा. सकाळी फराळ करावा. रात्री भोजन करावे. सात्विक भोजन असावे. स्वामी दर्शन. उपवास सोडण्यापूर्वी दत्तगुरू आणि स्वामींचे दर्शन घ्यावे. पोथी वाचन. गुरुचरित्र अवतरणिका व श्री गुरुलीलामृत पोथीचे अंशात्मक वाचन करावे. मंत्रजप. ओम गुरुदेव दत्त, ओम स्वामी ओम प्रत्येकी एकवीस वेळा मंत्रजप करावा. स्तोत्र पठण. अक्कलकोट स्वामी स्तोत्र महात्म्य वाचावे. स्वामींची पूजा. घरी स्वामींचे पंचोपचार पूजन करायचे. फोटो पादुका असेल त्याप्रमाणे. नैवेद्य. जमल्यास स्वामींना सात्विक नैवेद्य दाखवायचा. रात्री चंद्रदर्शनानंतर उपवास सोडायचा. स्वामींची वर दिलेली पूजा, स्तोत्र पठण, मंत्रोपचार इत्यादी सर्व सेवा चंद्रोदय होण्यापूर्वी करावी. उपवास रात्री सोडला तरी चालू शकेल. रात्री चंद्रोदय झाल्यानंतर स्वामींना दत्तगुरूंसहित पुरणाचा दुधासहित नैवेद्य दाखवायचा व चंद्राला नमस्कार करायचा. त्यानंतर उपवास सोडायचा. या व्रताने स्वामी कृपा होईल व आर्थिक अडचणी सरून भरभराट होईल. श्री स्वामी समर्थ. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
हा जन्म आहे स्वामी सेवेचा, हा जन्म आहे स्वामी सेवेचा, हा जन्म आहे स्वामी सेवेचा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा.